नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज पुन्हा एकदा एक चित्रकाव्य मी आपल्यासमोर सादर करतोय आणि ते कालच्या कवितेसारखंच हृदयस्पर्शी आहे. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये तीन अवस्था असतात. एक बाल्यावस्था, दुसरी तारुण्यावस्था आणि तिसरी वृद्धावस्था. बाल्यावस्थामध्ये कौतुकाने त्या माणसाचा प्रतिपाळ केला जातो, लाडात वाढवलं जातं. तारुण्यात तो स्वतःच्याच मस्तीत असतो, परंतु वृद्धापकाळामध्ये मात्र त्याचं आयुष्य वंचितासारखं होतं, उपेक्षितासारखं होतं आणि प्रत्येकाकडून त्याला उपेक्षा सहन करावी लागते. आयुष्याच्या उत्तरार्धात ज्याला सोबतीची साथीची आवश्यकता असते, नेमकी तीच साथ सोबत त्याला मिळत नाही आणि मग तो एकाकी होतो, निराश होतो. असंच एक चित्र मला व्हॉट्सॲपवर पाहायला मिळालं की एक अत्यंत वृद्ध वयाची आजी की जिला धड चालताही येत नाही, तिनं पाण्याचा हंडा डोक्यावर घेतलेला आहे आणि काठी टेकीत टेकीत रणरणत्या उन्हामध्ये जाते. त्याला पाहून माझी प्रतिभा जागृत झाली आणि ही कविता तयार झाली. आवडेल आपल्याला नक्कीच. मी ऐकविणार आहे ही कविता तुम्हाला. कवितेचं शीर्षक आहे आयुष्यातला उन्हाळा. आयुष्यातला उन्हाळा. हो, येता वृद्धपणा जीवा, प्रत्येकाने तो भोगावा, मग एकाकीपणाचा काय सोहळा वर्णावा. येता वृद्धपणा जीवा, प्रत्येकाने तो भोगावा, मग एकाकीपणाचा काय सोहळा वर्णावा. गेली लेकरे निघून, घरी ठेवून म्हातारी, किती बोलविले तरी कुणी येत नाही दारी. प्रत्येकाने शहरात गोड संसार थाटला, माया ममतेचा झरा डोळ्या देखत आटला. येता वृद्धपणा जीवा, प्रत्येकाने तो भोगावा, मग एकाकीपणाचा काय सोहळा वर्णावा. रोज पाण्याच्या शोधात अशा उन्हात हिंडावे, थोडा विसळता हंडा देह खाई हेलकावे. रोज पाण्याच्या शोधात अशा उन्हात हिंडावे. थोडा विसळता हंडा देह खाई हेलकावे. एका काठीचा आधार नाही पायात वाहन. जीव घेण्या उन्हाळ्यात कशी भागवू तहान. येता वृद्धपणा जीवा प्रत्येकाने तो भोगावा. मग एकाकीपणाचा काय सोहळा वर्णावा. इथे जिवंतपणात होतो मरणाचा भास. नाही मनात राहिली आता जगायाची आस. इथे जिवंतपणात होतो मरणाचा भास. नाही मनात राहिली आता जगण्याची आस. वाट पाहते काळाची कधी सांगावा येईल. वाट पाहते काळाची कधी सांगावा येईल. मुक्त भोगातून साऱ्या गोड शेवट होईल. मुक्त भोगातून साऱ्या गोड शेवट होईल. येता वृद्धपणा जीवा प्रत्येकाने तो भोगावा. मग एकाकीपणाचा काय सोहळा वर्णावा. धन्यवाद. एका वेगळ्या विषयावरची आणि अत्यंत वास्तव अशा प्रकारची ही कविता आपल्याला नक्कीच आवडली असेल असा विश्वास आहे. या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.